आणि भरताचं श्रीरामाविषयी प्रेम, ओतप्रोत असं असणारं प्रेम पाहून हनुमंतरायाचं काही चाललं गेलं. आता काय करतात बोला.
करुणी प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागून बाणी करता होरण येरे संधान योजिले.
आता एवढी भरताची असणारी विनंती ऐकून आणि त्यांचं श्रीराम प्रभूविषयी असणारं, बंधूविषयी आणि असणारं देवाविषयी असणारं प्रेम पाहून त्यांचं चरण तीर्थ असणारं, बाबा दुसरं काय नका आणि विनंती सुद्धा नका, कारण स्वामी काच गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा या न्यायानं. मग आता या असणाऱ्या भरताच्या असणार काय झालं, बाणावर असणार हनुमंतरायाला पर्वतासहित बसविण्यासाठी बाण सज्ज केला. बोला.
करुनिया राम समरण रथ सोडिला गगनी सबाण उसळला.
देवाचं असणार श्रीराम प्रभूचं असणार काय या नाम बसविलं आणि बाण सोडा.
हनुमान जाता गगनात, गगन अवघे लखलखीत, दिव्य तेज अद्भुत, तेजे भासत भासत त्याने.
आता हा हनुमंतरायाला बसून सोडलेला बाण जसं की असणार आकाशात गेला, आकाशात असणार जशी की
पुष्पवृष्टी सुरवरी केली श्री कपीच्या.
आता हा असणारा हनुमंतराय पर्वतासहित बाणावर असणारा देवाने पाहिला, देवाला आनंद झाला, कारण देवाची असणारी जी काही बांधवडी आहे ती आता सुटणार म्हणून देवाला आनंद झाला, पुष्पवृष्टी केली.
गंधर्वाचे गायन सीताचे जय जयकार गर्जन, देवांगनाचे नर्तन, कपीचे गर्जन निज गजरे.
आता जे असणार गंधर्वाचं गायन आणि आनंद, आनंद रथ असणारा आनंदाचा क्षण जवळ येणारे, राम असणार काय रावणाला मारणारे, देवाला सोडणारे म्हणून
कपींद्र आता उठविला स्वामी चिरा मारिला.
आता हनुमंतराय आताच वेळाच्या ठिकाणी थोड्याच वेळात असणार जातील, त्या लक्ष्मणाला उठवतील आणि
ते करती तातडी स्वर्गी मोहनी गुढी जय जयकारे गरजताती.
आता देव असणारे, राम असणारे रावणाला मार.
स्वर्गी हर्षिता सुरगण वेगी जातसे वायुनंदन.
मार्गे नंदीग्रामाहून सूर्याच दिसू लागलेला आहे.
येरीकडे रघुनंदन झाला अत्यंत.
राम प्रभू असणारे चिंताग्रस्त आहेत, उद्विग्न आहेत. आता सूर्योदयाचा असणारा जे काय असणारे तीन विचार आहे.
का पान येती कपिनंदन, का लागले विलंबन, नकळे काही.
ईशाय नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, सरस्वते नमः, सांब सदा शिवाय. येत ती माया की नाथ विटंबिला.
त्या पर्व काय कारण त्यांच्यासोबत भांडणात गुंतला असेल काय किंवा त्यांनी इग्ना असेल.
राखत गंधर्व सदे तेथ तेही देखिला कपिनाथ औषधी त्यात पर्वती.
आता तिथं ते औषधी आहेत, 14,000 गंधर्व त्या औषधीचं रक्षण करतायत. मग ते का सहजासहजी हनुमंतरायाला घेऊन देतील काय? काय आज झाला असेल हा विचार आहे.
ही कळी माझ मिले तेथ घेऊन दे औषधी त्या बळे मी जळून युद्धात तोही कपित्या गोविल्या.
आता 14,000 गंधर्व तिथे आहेत, मग ते असणारे हनुमंतरायाला असणारे ज्ञानीत असतील, त्यांच्यासोबत हनुमंतराय भांडणामध्ये युद्धामध्ये गुंतला असेल.